ब्रह्मचारिणी, दृढनिश्चयाचे तप. शैलपुत्रीने भगवान शंकराला पतिरूपात मिळवण्याचा निश्चय तर केला, पण हा मार्ग सोपा नव्हता. यासाठी तिला कठोर तपश्चर्या करायची होती. ब्रह्मचारिणी म्हणजे तपश्चर्या करणारी. पार्वतीच्या या नवीन प्रवासाची ही कथा आहे. तिने राजेशाही वस्त्रे आणि दागिने सोडून दिले. तिने वल्कले, झाडाच्या सालीचे कपडे परिधान केली. तिची आई राणी मैना हे पाहून खूप दुःखी झाली. तिने पार्वतीला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण पार्वतीचा निश्चय अढळ होता. तिने जंगलात जाऊन एकांतात तपश्चर्या सुरू केली. सुरुवातीला ती फक्त फळे आणि कंदमुळे खात असे. हळूहळू तिने तेही सोडून दिले आणि फक्त झाडाची सुकी पाने खाऊन राहू लागली. तिने ऊन, वारा, पाऊस, थंडी कशाचीही पर्वा केली नाही. उन्हाळ्यात ती पंच अग्नीच्या चार बाजूंना अग्नी आणि वरून सूर्यमध्ये बसून तप करायची. तिचे शरीर तपश्चर्येने तेजस्वी बनले होते. हिवाळ्यात ती बर्फाळ जमिनीवर किंवा थंड पाण्यात उभी राहून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत असे. तिची भक्ती आणि दृढनिश्चय पाहून निसर्गही स्तब्ध झाला होता. हजारो वर्षे तिची ही कठोर तपश्चर्या सुरू होती. तिचे शरीर कृश झाले होते, पण तिचा आत्मा अधिकच बलवान झाला होता. तिच्या तपाने तिन्ही लोक, स्वर्ग, पृथ्वी, पाताळ आश्चर्यचकित झाले. तिची परीक्षा घेण्यासाठी भगवान शंकर स्वतः एका ब्रह्मचारी, एक तरुण तपस्वीचे रूप घेऊन तिच्यासमोर आले. त्यांनी पार्वतीला शंकराबद्दल वाईट गोष्टी सांगायला सुरुवात केली. तो तर स्मशानात राहतो, अंगाला भस्म लावतो, अशा व्यक्तीसाठी तू का तप करतेस? ते म्हणाले. पण पार्वतीचा विश्वास डगमगला नाही. तिने शांतपणे उत्तर दिले, तुम्ही शंकराला ओळखत नाही. ते कसेही असले तरी तेच माझे पती आहेत आणि मी त्यांच्यासाठीच हे तप करत आहे. तिचे अढळ प्रेम आणि दृढनिश्चय पाहून भगवान शंकर प्रसन्न झाले. त्यांनी आपले खरे रूप प्रकट केले. पार्वतीच्या डोळ्यांत आनंदाश्रू आले. तिची तपश्चर्या फळाला आली होती. देवी पार्वतीचे हे ब्रह्मचारिणी रूप आपल्याला शिकवते की मनात शुद्ध हेतू आणि दृढनिश्चय असेल तर आपण कोणतीही कठीण गोष्ट साध्य करू शकतो. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी आपण तिच्या याच रूपाची पूजा करतो आणि तिच्याकडून संयम आणि शक्तीचा आशीर्वाद मागतो.